हत्तरसंगचं माजी सरपंच महादेव नुरणी आज आपले सोलापूर त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांचे काही विजय झालेले आहेत. शेवटी सत्तेचा विजय होणारच होता झालेला आहे. आज रावणाचा वध शंभर टक्के झालेले आहेत. असंच ताईचा पुढील भावी आयुष्य दीर्घायुष्याने लाभावं आणि असंच यशस यशस्वी कीर्ती लाभावं. ताईचा आता हॅट्रिक म्हणून चौथ्यांदा विजय, आमदारकीमध्ये तीनदा त्यांनी तीन टर्म पूर्ण केलेले आहे. आज खासदारकी म्हणून पहिल्यांदा त्यांचा विजय झालेला आहे आणि असंच त्यांचं परत तिथं प- वडिलासारखं तीन चार पाच टर्म असंच त्यांचं पुढं पुढं व्हावं आणि म- पुढील म का भविष्यात त्यांनी मंत्रिपद त्यांना शंभर टक्के मिळणार, यात काही वाद नाही. पक्षांचा ताई, तुम आगे बढ़ो, ताई, तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.